Kalyan Dombivli महानगरपालिका बहुजन कर्मचारी परिवर्तन संस्था कल्याण जयंती समितीच्या वतीने प्रतिवर्षीप्रमाणे महापुरुषांची संयुक्त जयंती साजरी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सलग 2 दिवस विविध सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे नियोजन करण्यात आले. या निमित्ताने मंगळवारी महापालिका मुख्यालयाच्या आवारात आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. आयुक्त अभिनव गोयल यांच्या हस्ते शिबिराचे उद्घाटन पार पडलं. शिबिरामध्ये नेत्र तपासणी, रक्तदान शिबिर, ब्लड प्रेशर, डायबिटीसची तपासणी करण्यात आली. त्याचबरोबर भारतीय संविधान अमृत महोत्सवी वर्षानिमित्त चित्रप्रदर्शन करून संविधानाविषयी माहिती देण्यात आली. यावेळी माजी महापौर रमेश जाधव, उपायुक्त प्रसाद बोरकर, उपायुक्त रमेश मिसाळ, उपायुक्त संजय जाधव, शहर अभियंता अनिता परदेशी व महापालिकेचे इतर अधिकारी उपस्थित होते. तसेच बुधवार 30 एप्रिल रोजी आचार्य अत्रे रंगमंदिरात विविध कार्यक्रमांचे नियोजन करण्यात आले. यावेळी महापालिका कर्मचारी संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत पोळ आणि जयंती समितीचे अध्यक्ष संतोष हेरोडे यांनी मान्यवरांचा सन्मान केला, तर सूत्रसंचालन समाधान मोरे यांनी केले.
आज संयुक्त महोत्सव, संयुक्त जयंती महोत्सवासाठी आपण इथे जमलेलो आहोत. सर्व मान्यवर इथे आहेत. आपले कर्मचारी संघटना आणि इतर सगळे संयुक्त समितीच्या विद्यमाने विविध प्रकारचे इथे कार्यक्रम घेण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये संविधानाची प्रदर्शनी 75वे वर्ष अमृत महोत्सवी वर्ष निमित्त आहे. त्याचबरोबर रक्तदान शिबिर, नेत्र तपासणी शिबिर, आरोग्य शिबिर कर्मचाऱ्यांसाठी आणि सामान्य नागरिकांसाठी ते ठेवलेलं आहे. अगदी उल्लेखनीय कार्यक्रम, आगळावेगळा कार्यक्रम संयुक्त समितीच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहेत. त्याच्यामध्ये सगळे कर्मचारी आपले महानगरपालिकाचे संमिलित होत आहेत. याच्यातनं एक वेगळा संदेश आणि सामाजिक बांधिलकीचा संदेश देण्यात येत आहे. आपले संविधान कसे जपवायचे आणि त्याचे व्हॅल्यूज कसे पुढे घेऊन जायचे आणि नागरिकांना काय काय सुविधा देता येईल याच्याबद्दल एक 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 चांगला एक उपक्रम आपण हाती घेतलेला आहे. त्याचप्रमाणे 4 ते 5 कार्यक्रम वर्षभरात संयुक्त समितीच्या विद्यमाने होत असतात याचा मलाही कळालं, तर हे पण अगदी उल्लेखनीय बाब आहे. आज इथे येऊन मलाही आनंद झाला आणि मी सर्वांना याच्याबद्दल अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो.
Bureau report, Kalyan, Jagruk Tahelka news.
और भी ताज़ा खबरों के लिए चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन।